घायवळ टोळीच्या काही सदस्यांचे अंमली पदार्थ रॅकेट असल्याचं समोर येत आहे. Kothrud गोळीबार प्रकरणातल्या एका फरार आरोपीला अटक झाली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही अटक केली. आपल्यासोबत अक्षय बळवे थेट पुण्यातनं जोडले गेले. अक्षय, आपण पाहू शकतोय की पुण्यामध्ये पुन्हा एकदा अंमली पदार्थ रॅकेट दिसतोय आणि घायवळ टोळीच्या सदस्यांचंही नाव दिसतंय. नेमकं प्रकरण काय आहे?
प्रमाणे पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने हा जो आरोपी पकडलाय त्याचं नाव मुसाब इलाई शेख आहे. सिंहगड रोड परिसरातनं याला अटक करण्यात आली. याच्याकडे जवळपास काही प्रमाणात गांजा जो आहे तो देखील सापडलेला आहे. पुण्यातील गोळीबार प्रकरणात घायवळ टोळीचा हा सदस्य असल्याची माहिती जी आहे ती देखील पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण घायवळ टोळीचं काही अंमली पदार्थ रॅकेट सुद्धा आहे का याचा तपास जो आहे तो गुन्हे शाखेकडनं सुरू आहे. मात्र हा शेख नावाचा जो आरोपी आहे तो अत्यंत महत्वाचा होता, कारण अनेक दिवसांपासून तो फरार होता आणि अखेर त्याला पुणे पोलिसांना पकडण्यात त्याला यश आलं.
नक्कीच अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय घायवळ टोळीबद्दल रोज नवनवीन अपडेट्स आपल्या समोर येत आहेत आणि त्यांच्यामध्ये आता एका आरोपीनं अंमली पदार्थांचं रॅकेट केल्याचंही समोर येत आहे.